तीन महिने झाले आहेत की आमचं पेमेंट झालेलं नाही आहे.
आज आम्ही ग्राउंड लेवलवर जाऊन, झोपडपट्ट्यामध्ये जाऊन आम्ही त्यांना सेवा देत आहे.
तिथे जायला पण आम्हाला पैसे लागतात, पण तीन महिने शासनाने पेमेंटच केला नाही आहे.
दोन महिने झाले की लगेच किराया द्या, नाही तर घर खाली करा म्हणतात सर.
दर महिन्याला सेवा देत आहोत, दर महिन्याला तुम्ही आमच्या हक्काचा पगार करायलाच पाहिजे आहे. इथून जर आम्हाला हा पगार झाला नाही तर आमचा हा सतत हा मोर्चा चालूच राहणार आहे.
एकीकडे nagpur दिवसेंदिवस जे आहे स्मार्ट सिटी बनण्याकडे जात आहे आणि दुसरीकडे आपण बघतो आहे की या शहराचा आरोग्याचा कणा असलेला डॉक्टरांवर उपासमारीची वेळ आली आहे. नॅशनल अर्बन हेल्थ मिशन अंतर्गत अहोरात्र सेवा देणाऱ्या डॉक्टरांना गेल्या तीन महिन्यांपासून पगारासाठी महानगरपालिका प्रशासनाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. आणि इथे आपण बघतो आहे आज महानगरपालिकेच्या आवारामध्ये हे सगळे नर्स जे आहेत आणि doctor जे आहेत ते इथे जमलेले आहेत. शंभरहून अधिक doctor आणि शेकडो नर्सेस इथे आहेत. नेमकं काय त्यांच्या समस्या आहे हे आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
आमच्या गेल्या मी एन यू एच एम कर्मचारी आहे, कंत्राटी कर्मचारी आहे. दहा वर्ष झाले मी इथे काम करते आहे U P S C B डिपार्टमध्ये. आमच्या गेल्या दीड वर्षापासून पेमेंट हा इरेग्युलर होतो आहे, जो तीन महिन्यातून एकदा होतो आहे आणि तो पण फक्त एक महिन्याचा होतो आहे. आम्हाला वर्षभराचं एकही इन्सेंटिव्ह मिळालेलं नाही आहे आणि आम्हाला जे फिफ्टीन पर्सेंट वाढ यावर्षी लागू झाली, तशी तर दरवर्षी पण फाय पर्सेंट असते, पण यावर्षी फिफ्टीन पर्सेंट झाली, पण तीही अजूनपर्यंत आम्हाला मिळालेली नाही आहे. आणि आमचा पेमेंट पगारही, पगार नाही म्हणता येणार त्याला, मानधन म्हणा म्हणावं लागेल, कारण आम्हाला मानधनच मिळतं. तुटपुंच्या मानधनावर आम्ही सगळे इतके काम करतो आहे, राबतो आहे, तरीही आम्हाला मिळत नाही. आणि आम्ही खालच्या स्तरावर काम करतो आहे. जे लोक घराच्या बाहेर निघत नाही, आपल्या बाळाला वॅक्सिन लावत नाही, अशा ठिकाणी आम्ही जाऊन त्या त्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्या बाळांना वॅक्सिन लावतो आहे. गरोदर माता आहेत त्यांना आम्ही गोळ्या औषधी पुरवतो आहे, त्यांचे बी पी वेट जेही तपासणी आमच्याकडून होईल आम्ही त्या करतो आहे. तरीही गव्हर्नमेंट म्हणजे आम्हाला पेमेंट रेग्युलर देत नाही.
तुम्ही आता ज्या परिस्थिती म्हणजे तुम्ही आता प्रेग्नेंट आहात आणि या ह्याच्यात देखील तुम्ही काम करताय, किती महिने झालं पेमेंट नाही झालं?
तीन महिने कंटिन्यू तीन महिने झाले आहेत की आमचं पेमेंट झालेलं नाही आहे. आणि मागे आमची मीटिंगही झाली तेव्हा पण आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ मागितला गेला होता की पंधरा दिवस आणखी आम्हाला द्या. आता मार्च एंड आहे, सगळे कामं मार्च एंडमध्ये सगळे संपतात, फायनान्शियल इयर संपतं, तरीही अजूनपर्यंत आमच्या पेमेंटचं काहीही झालेलं नाही आहे.
जसं की जसं की आम्ही जसं की आम्ही जातो, बाहेर जातो, मुलांना वॅक्सिन लावायला जातो, तिथे जायला पण आम्हाला पैसे लागतात, पण तीन महिने शासनाने पेमेंटच केला नाही आहे, तर आम्हाला तिथे जाण्यासाठी पैसा तो कुठून येणार? आम्ही कसं जायचं? हा, आम्ही जाऊन जाऊन जाणार पण पायी जाणार, तर निदान आमचा पगार तर तुम्ही वेळेवर करा. नाही त्यांनी बाकीचे मोबॅलिटी दिली, जेही काही इन्सेंटिव्ह आहे नाही तो पण नाही दिला, पण वेळेवर पगार तरी करा. विचारलं तिथे जाऊन विचारलं तर ते म्हणतात की स्पर्श प्रणाली आहे म्हणून त्याचा काहीतरी इश्यू चालू आहे, त्याच्यामुळे होईल, आज होईल, उद्या होईल. पण प्रत्येक वेळा असंच असंच आम्हाला वारंवार असं सांगितलं सांगितलं जाते. म्हणून माझी शासनाला नम्र विनंती आहे की आमचा पगार त्यांनी वेळेवर करावा, रेग्युलर करावा.
आज कपिलनगर युपीएससी अंतर्गत मी ॲज अ एन एम आहे. इथे दहा वर्ष झाले आहे नागपूर कॉर्पोरेशनला मी कार्यरत आहे. कॉर्पोरेशनमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये सिर्फ हे दीड वर्ष झाले ही प्रॉब्लेम चालू आहे. आम्ही गेल्या कोरोना काळामध्ये सुद्धा न डगमगता, कोणालाही न डगमगता, पाण्याची ताण पर्वा न करता आम्ही कोरोना काळात हे आरोग्य सेवा दिली आहे. आणि हा आरोग्याचा एक कणा आहे, या कणालाच जर हा शासनाने विरोध केला आहे, पेमेंट जर वेळेला नसेल तर हेल्थ is wealth कशाला म्हटलं जाते? आरोग्य ही संपत्ती आपण म्हणतो आहे आणि संपत्तीलाच जर तुम्ही काडीला फासत आहे आणि शिक्षणाचा काय उपयोग आहे? इथे एमबीबीएस doctor इथे आहेत, नर्सेस आहेत. आज आम्ही ग्राउंड लेवलवर जाऊन, झोपडपट्ट्यामध्ये जाऊन आम्ही त्यांना सेवा देत आहे. का? कारण शासनाने सांगितलं आहे की तुमचं आरोग्य धोक्यात नको आहे, तुमचं कुपोषणाचा पाया हा उंचावला पाहिजे आहे, भारताचा उंचावला पाहिजे. भारत हा कृषीशील प्रगतिशील देश आहे आणि या प्रगतिशील देशामध्ये आणि ते पण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र एवढं प्रगतिशील राष्ट्र आहे आणि त्या राष्ट्रामध्ये जर हा प्रॉब्लेम होत आहे तर शासनाला आम्ही काय म्हणायचं? गेल्या ह्या दीड वर्षापासून आमचे इन्सेंटिव्ह पण नाही मिळाले आहे मॅडम, आणि त्याच्यामध्ये जो मिळालेला जो मानधन आहे, आमचा रेग्युलर पगार आहे, तो पण इथे आम्हाला देण्यात येत नाही आहे. आम्ही तीस तारखेला इथे लेटर दिले आहे, त्यामध्ये सांगितले होते की आम्ही नऊ तारखेपर्यंत, नऊ फेबपर्यंत आम्ही इथून काम बंद आंदोलन करणार आहे. पण आमचे इथले जे एमओएच आहेत doctor सेलोकर सर यांनी पण आमच्यावर कुठल्याही कुठल्याही प्रकारचा आम्हाला मीटिंग घेण्यात नाही आली आहे, त्याच्यामध्ये त्यांना आम्हाला सांगितले पण नाही आहे.
कुठे कुठेतरी या आंदोलनामुळे गरीब रुग्णांचे हाल होत आहे, याची जबाबदारी स्वीकाराल का तुम्ही?
हो मॅडम, मॅडम आम्ही स्वीकारायला तयार आहोत, कारण आमचा जर आम्ही जर काम करत आहोत आम्हाला आमच्या हक्काचा पगार पाहिजे आहे. आम्ही आमच्या हक्काचा मागत आहोत. आम्ही कुणाच्याही जबरदस्तीने किंवा आम्हाला एक्स्ट्रा पेमेंट देण्यात यावं. जर आज लेबर वर्ग सुद्धा दिवसभर काम करून त्याला रात्रीलाच रोजी पाहिजे असते, मग आम्ही तर दर महिने तुम्हाला दर महिन्याला सेवा देत आहोत, दर महिन्याला तुम्ही आमच्या हक्काचा पगार करायलाच पाहिजे आहे. हा तर शासनाला आमची कळकळीची विनंती आहे मॅडम की आज इथून जर आम्हाला हा पगार झाला नाही तर आमचा हा सतत हा मोर्चा चालूच राहणार आहे. की माझे दोन शब्द आहेत ते शासनाला कळकळीची विनंती आहे की इथे आम्हाला आमच्या हक्काचाच पगार पाहिजे आहे.
हक्काचा पगार पाहिजे, हक्काचं वेतन पाहिजे असं म्हणणं आहे. अनेक इथे आपल्यासोबत परिचारिका आहेत, शेकडो परिचारिका असतील आणि शंभरहून अधिक doctor जे आहेत ते या संपामध्ये सामील आहे. काय सांगाल, तीन महिने वेतन नसल्यामुळे काय घरी देखील काही समस्या होतात का?
घरी देखील खूप प्रॉब्लेम येतात मॅडम. कुणाचे नाही का ई एम I असतात, कुणाचं नाही का बँकेचे हे असतात, कुणाची व्ही सी असतात, काही असतात. घरी आपल्याला पूर्ण फॅमिलीला घेऊन चालायचं असते. आपल्या फॅमिलीसाठी आपण सगळेजण म्हणून सपोर्ट करत असतो. आपल्या मुलांचं मुलांची फी असते, त्याच्यामध्ये अजून काही त्यांची आजार आहे, काही आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला. आणि खरं म्हणजे ते इथे ऑलमोस्ट स्टाफ हा किरायानी राहतो, बाहेरून नाही का आलेला स्टाफ आहे आणि ते किरायानी राहतात. घर भाडे दोन महिन्याच्या व्यतिरिक्त त्यांना राहू देत नाही. दोन महिने झाले की लगेच किराया द्या नाही तर घर खाली करा म्हणतात सर, असं झालेलं आहे. ही परिस्थिती सगळ्यांवरच येत आहे मॅडम आणि या परिस्थितीला तोंड सगळ्यांनाच द्यावं लागत आहे. जर आमचा हक्काचा जर पेमेंटच नाही मिळत आहे तर मग आम्ही काम का म्हणून काम करायचं? त्याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे की का पगार नाही तर काम नाही.
बरोबर. तुम्ही निवेदन जे आहे महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहे, काय नेमकं सांगण्यात आलंय?
त्यांना सांगितलं होतं की तीस तारखेला जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की आम्ही नऊ तारखेपासून संपावर जाणार आहे बा म्हणून. आणि त्याच्यानंतरही आम्ही महापौर मॅडमशी नाही का भेट घेतली, त्यांच्याशी नाही का दोन दिवस चर्चा केली, पण त्यांनी त्याच्यावर काही उत्तर नाही दिलं. फक्त सांगितलं की मला पंधरा दिवसाची भेट द्या, म्हणजे वेळ द्या बा म्हणून. मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांना एकजूट केलं आणि डॉक्टरांना सुद्धा आम्ही याच्यात इन्व्हॉल्व्ह करून घेतलं आणि त्यांना सुद्धा सांगितलं की जर तुम्ही ओपीडी बंद केली तरच नाही का आम्हाला नाही का न्याय मिळू शकते, कारण की ओपीडी बंद आहे तर सगळे पेशंट अस्तव्यस्त होतील, तरच नाही का त्याच्यावर काही तू हे निर्णय निघेल. जर ओपीडी बंद नाही केली तर त्याच्यावर काही निर्णय निघू शकणार नाही. रिपोर्टिंग करा, हे करा, ते तर मागतीलच आपल्याला, पण ते रिपोर्टिंग केल्याने फक्त त्यांचं रिपोर्टिंगचं हे होईल. पण जर टोटली ओपीडी बंद केली तर रुग्ण अस्तव्यस्त होऊन इकडे तिकडे नाही का हे करायला लागतील आणि ते धाव घेतील. शेवटी शासनाकडे त्यांना आपल्याला यावंच लागणार आहे. त्याच्यासाठी म्हणून आम्ही मग डॉक्टरांना सुद्धा इन्व्हॉल्व केलेलं आहे याच्यामध्ये.
तर आपण बघतो आहे की गेल्या तीन महिन्यांपासून जे मानधन असतं ते मिळालेलं नाही, त्यामुळे doctor असतील आणि नर्स असतील त्या या आंदोलनामध्ये शामिल सहभागी झालेले. आपण बघतो आहे की गेल्या तीन महिन्यापासून वेतन नाही मिळालं, त्यामुळे कुठेतरी घरची परिस्थिती देखील हालाकीची होताना दिसते आहे आणि गरीब रुग्णांचे हाल देखील या आंदोलनामुळे आता होत आहे, कारण यांना वेतन मानधन जे आहे यांचं मिळालं नाही, त्यामुळे कुठेतरी आता बघतो आहे आपण की जो आपण बघतोय की आता जो सीझन संपलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे बघतो आहे की उन्हाळा सुरू होत आहे आणि अशातच आपण बघतो आहे की एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूत जात असताना इथे मोठ्या प्रमाणावर जे आहे आजार आपल्याला पाहायला मिळतात आणि अशातच मग जे गरीब रुग्ण असतात ते महानगरपालिकेच्या ज्या आरोग्य केंद्र असतात तिथे जात असतात आणि मग अशात जर आता तीन महिने यांना मानधन न नाही मिळाल्यामुळे आंदोलनावर doctor आणि परिचारिका असतील तर कुठेतरी गरीब रुग्णांचे हाल देखील होत आहे आणि म्हणूनच आता हा आपण नागपूर महानगरपालिकेचा आरोग्याचा बोजवारा जो आहे उडालेला पाहायला आपल्याला मिळतो आहे. आणि आता एकंदरीतच हे बघण्यासारखं असणार आहे की महानगरपालिका नेमकं कधीपर्यंत यांचं वेतन किंवा मानधन देतात, त्यामुळे जे शहरातील आरोग्य व्यवस्था जी आहे ती सुरळीत पुन्हा होऊ शकेल, आता हे बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, nagpur.